नमस्कार मंडळी. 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 नमस्कार मंडळी.
आज काऊन बोलावलं?
आज बोलावलं तर वापस हाकला पाहिजे.
अपमान करासाठी.
नाही, मानसिक त्रास देतात हे, पाहतात हे कुठपर्यंत पुरणार म्हणून हे मानसिक त्रास देतात आहे.
हा, आणि माहित आहे का, यांचे पगार वाढवासाठी, इन्क्रीमेंट करासाठी कंपनी लॉस मध्ये नाही. वर्करचा 4 वर्षातून एकच वेळ करारनामा होते, तेव्हाच बराबर तेव्हाच आमचा हे लॉस आहे, तो लॉस आहे, तो लॉस आहे, कंपनी घाट्यात आहे, आता कंपनी बंदच करावं लागते.
पण कायदा काय म्हणते, कायद्यामध्ये तरतूद काय आहे?
हा,
आता तुम्ही परमनंट आहे आणि कंत्राटी आहे.
हो हो
आता कंत्राटी बेसिसवर असणाऱ्या लोकांसाठी काय तरतूद आहे कायद्यामध्ये? 6 महिन्याचे 6 महिने पगार वाढत असते, काही पर्सेंटेज असते त्यामध्ये.
हो, ते वाढते. हो
तसं परमनंट लोकांसाठी पण आहे कायदा.
हो, तोच मागत आहो ना, जो कायदा लिहून आहे आमच्या इथं आतापासून नाही, 2004 पासून, 2002 पासून आम्ही अग्रीमेंट करत आहोत.
हे म्हणते ना
दर 4 वर्षांना आमचे अग्रीमेंट होते. 2020 पासून अग्रीमेंट झालेलं नाही आणि अग्रीमेंट 31 मार्च 2024 पर्यंत खतम झाला. आमचं म्हणणं आहे का 16 महिन्यापासून जे प्रलंबित आहे, आणि ह्यांना माहित आहे का साठगाठ करून, मान्यताप्राप्त युनियन सोबत साठगाठ करून आम्हाला न विचारता म्हणजे कोर्टात केस टाकली. म्हणजे कोर्टात कसं काय जाऊ शकता भाऊ तुम्ही? बगर ह्यांना वर्करला काय काय आश्वासन दिलं का आपल्याला बा मॅनेजमेंटला धमकवायचं आहे, भीती दाखवायची आहे, म्हणून हे संमतीपत्र घ्या, भरून घ्या, अशी हे करून भरून घेतले 52-52नी, आणि सरळ तेच संमतीपत्र कोर्टात दाखल केलं.
कोणी बावन बावन
पोरांना विचारलं का आम्ही याच्यात चाललो म्हणून, म्हणजे पोरं तर फसलेच ना.
हे सेटलमेंट करून घेतात, असा विषय असते तो.
हा,
आपल्याला माहित नसते काय चालू आहे तिकडे.
आणि आता माहित आहे का आमच्या इथं 1785 कामगार आहे. 1785 पैकी इथं 1774 कामगार आहे, फक्त 11 कामगार तिथं आहे, म्हणजे ते 52-52.
संघटनेचे पदाधिकारी
म्हणजे एवढा रोष आहे त्यांच्या प्रती, मॅनेजमेंट प्रती. हे कामगार का आम्ही जबरदस्तीने आणले आहे का? आम्ही पाठवू म्हटलं तरी जाणार नाही, अशी परिस्थिती आहे जोपर्यंत हे निकाल नाही. आमची मग मागणीच ते आहे का तुम्ही पॅकेज ओपन करा आणि 7250 प्लस ॲग्रीमेंटचं आश्वासन द्या, जे जुनं झालेलं आहे ते
असं बोलणं कोणाचं झालं प्रत्यक्षामध्ये? असं कोणी आहे का तुमच्या?
सगळ्याच झालं आहे.
सगळ्यांचंच झालं.
आम्ही सगळे सगळे हे हर जागेवर हे आम्हाला मुखपाठ झाला आहे आता.
आता तुमच्या मधात कोणीच नाही ना की आहे?
नाही कोण आता बच्चूभाऊ कडू येणार आहे 29 तारखेला 10 वाजता येणार आहे, मीटिंग आयोजित केलेली आहे.
हा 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 हा
आणि बच्चूभाऊ कडूची बी संघटना आमच्या इथं कार्यरत आहे.
हा ते आलं मला लेटर, त्यांचं लेटर आलं.
हो हो, कार्यरत आहे. म्हणून बच्चूभाऊने पर्सनली, काल आम्ही पर्सनली भेटायला गेलो बच्चूभाऊ. बच्चूभाऊने फोन केला, बच्चूभाऊचा फोनचा असर हा सगळा आहे.
आणि सोशल मीडियावर हिच्यावर रुमर फैल होत आहे का अर्धे कामगार आतमध्ये आहे. एवढे हे कामगार आहे, एवढे सगळे आहे, तर कोणीतरी आहे का आतमध्ये?
तरी काही कामगार काम करत आहे मला.
काही कामगार म्हणजे कोणते कॉन्ट्रॅक्ट लेबर. आता कॉन्ट्रॅक्ट लेबरला ड्रेस घालून, आमचा ड्रेस घालून कॉन्ट्रॅक्ट लेबरला पाठवत आहे.
ड्रेस घालून पाठवत आहे.
हो का?
हा, म्हणजे अफवा फैल का बा कंपनी चालू आहे, परमनंट वर्कर आले.
म्हणजे अफवा फैलावसाठी परमनंट वर्कर आले बा. असा विषय आहे.
अरे काढू द्या, काढू द्या, काढू द्या, अरे काढू द्या ना,
अरे चोरीचं काम आहे का आपला?
चोरीचं थोडी आहे भाऊ.
काढा काढा
अरे काढा साहेब, काढा काढा, गेले काढा. आमचं काही हे नाही, लपून फुटून नाही आहे काही, सब गप्पे आहे. अरे काढा ना, नाही नाही काढा साहेब, काढा काढा,
काढू द्या, काढू द्या, काढू द्या. ते कसं माझ्यावर लक्ष ठेवासाठी आहे.
नाही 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 काढा काढा काढा, काही
ते माझ्यावर लक्ष ठेवासाठी आहे, माझ्यावर लक्षच राहते त्यांचं पोलीसवाल्यांचं.
कॉन्ट्रॅक्टवाले आलेले आहे ना इथं.
रात्र दिवस 24 घंटे माझ्या मागेच फिरत आहे. काय करणार?
आमच्या मागे फिरत आहे ना.
तुमचं प्रकरण कुठपर्यंत झालं? हा? तुमचं प्रकरण कुठपर्यंत? माझं प्रकरण चांगलं झालं आहे ते. होणार ते, पण ते कसं आहे, त्यांना माहित आहे याला जर आधार भेटला हा आग लावू शकतो
किती जण आहे अंदर? किती मशीन चालू आहे?
तसंच आहे भाऊ, तसंच आहे.
ते देऊ
आमचं बी तसंच होऊन राहिलं.
आज सुट्टीवर आहे काय?
नाही शकत. हा नाही देतो म्हटलं तरी मरणच आहे त्यांचं, आणि देतो म्हटलं तरी मरणच आहे, दोन्ही इकडून. मी करणार तर आहोत, तुम्ही देसान नाही तरी करणार आहोत, देसान तरी करणारच आहोत. मी ऐकणार पोरगा थोडी. आमचंही तसंच आहे ना. तेच.
सगळा युग आडवा येत आहे, सगळा युग.
हा
ते त्यांच्या याच्यावर अडून आहे, आम्ही झुकतच जावं लागत असतं.
नाही, मला एवढं माहित आहे, हे सरकारी प्रशासकीय अधिकारी सगळे खाऊन पिऊन दबील आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हा
आता एकच विषय झाला आहे, सरकारला जर जागे राहण्याचा असेल तर लोक पेटले पाहिजे.
हा
हे माजून गेलेले आहे सरकारी अधिकारी कर्मचारी सर्व, यांना धुलाई पाहिजे, त्याशिवाय हे सुधारणार नाही. तुम्ही किती काय प्रयत्न करा ना, असा कुठलाही व्यक्ती असो ज्यांनी तक्रार केलेली आहे ना, लोकशाही दिन असो,
हा
अजून बाकीचे असे खूप काही दिन होतात, कलेक्टर असो, कामगार मंत्री असो, आयुक्त असो, कमिशनर असो, मंत्रालय असो, प्रत्येका जागी लोकांना कंप्लेंट करून ठेवलेल्या आहे, तरी सुद्धा त्यांच्या तक्रारीची दखल घेतल्या जात नाही.
हा
त्रस्त झाले आहे लोक या सरकारमुळे, या शासनामुळे त्रस्त झालेले.
बरोबर, हो हो
हा प्रकार मला दिसून राहिला. आता आम्ही आंदोलन घेतलं तर मागच्या रविवारी काही लोक आहे, आम्ही असं कोणतीच जागा नाही सुद्धा तिथे तक्रार नाही केली आम्ही, तरी आमच्या तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. हा प्रकार दिसून राहिला. आणि सर्वात मोठी चुकीची बातमी तेवढीच आहे, मी सांगितल्याप्रमाणे जे काळे साहेब आहे कमिशनर, ते तिथं नाही जायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
ते बघितलं मी त्या दिवशी, सर्वात चिडीचं ते सगळ्याचं होतं, ते खाऊन पिऊन डबील आहे. सरळ सांगतो मी, ते असले त्याच्या समोरही बोलतो मी,
कामगार कामगार
तुमच्यात एवढी ताकद आहे का तुम्ही रेमंडवाल्या मालकाला तुमच्या ऑफिसमध्ये बोलवू शकता, पण तुम्ही तिथं नाही जायला,
तेच आम्हाला लोणी लावून राहिले.
असा विषय आहे.
मग आता काय करा, चला तर कलेक्टर ऑफिसला तुम्ही काय हा
नाही, आता जोपर्यंत आम्हाला आमचे सगळे घेत नाही, आम्ही आता थुकलेलं चाटत नाही, आम्ही नाही जात. आम्हाला बोलावं तर जाऊ आणि पाणी याच्या पहिले आम्ही आमच्या गाड्या घेऊन घरी जाऊ. आमचं आंदोलन घरूनच आहे, सगळं घरून आहे, आम्ही कुठंच बसून नाही आहोत.
हा
आम्ही फक्त पोरांले मेसेज टाकून देतो. व्हॉट्सअप आमचे ग्रुप आहे, 2, 4, 5 ग्रुप आहे, त्याच्यावर मेसेज टाकतो आणि इथे इथं जमा व्हायचं, ते सगळे बराबर बिळातून बाहेर निघ. आमचं कुठंच हे नाही आहे. आम्ही कोणा ना प्रशासनाला तकलीफ देत आहोत ना कोणाला तकलीफ देत आहोत, शांततेत आहे.
बरं आहे का? शॉर्ट व्हिडिओ घेऊ ऋतिक आपण, शॉर्ट व्हिडिओ घेऊ. तुमचे महत्वाचे मुद्दे सांगा. तुम्ही न्याय मागायला जाऊन राहिले, तुमच्यासोबत काय प्रकार घडून राहिला बा?
पण हे दाखवून नका हे करू, हे इकडं असं हे करा, मग ते अटक तुम्ही.